जय शिवराय, जय शंभूराजे. मराठी रंगभूमी आणि चित्रपटसृष्टीतील एक साधा, सोज्वळ पण अत्यंत प्रतिभावान अभिनेता म्हणजे दिलीप प्रभावळकर. विनोदी, गंभीर, सामाजिक आणि चरित्रात्मक अशा विविध भूमिका ते लीलया साकारतात. त्यांच्या अभिनयाची यात्रा ही एक सुंदर गोष्ट आहे, साधेपणातून असाधारणतेकडे नेणारी अशी त्यांची गोष्ट आहे. एकदा मुंबईच्या गिरगाव भागात एका मध्यमवर्गीय घरात एक शांत, हुशार मुलगा जन्माला आला, दिलीप. आई वडिलांच्या संस्कारात वाढलेला हा मुलगा अभ्यासात हुशार, पण आतल्या आत एक रंगमंचाचा कलाकार आणि झपाटलेला होता. त्याने विज्ञान शाखेतून पदवी घेतली आणि नंतर MSc देखील पूर्ण केली. पुढे त्यांनी अमेरिकेतून इंडस्ट्रीयल हायजीन ह्या विषयात शिक्षण घेतलं, पण तरीही मन रंगभूमीकडे खेचत होतं. कॉलेजमध्ये असताना त्यांनी चाफेकर बंधू या ऐतिहासिक नाटकात भाग घेतला. तेव्हा कोणालाही कल्पना नव्हती की हा मुलगा पुढे एक मोठा नट होईल. भूताचा जन्म, वाऱ्यावरची वरात, हसवा फसवी, साखर खाल्लेला माणूस अशा अनेक गाजलेल्या नाटकातून त्यांनी आपल्या अभिनय कौशल्य सिद्ध केले आहे. एका नाटकात तर त्यांनी एकाच वेळी 9 वेगवेगळ्या व्यक्तिरेखा रंगवल्या होत्या आणि प्रेक्षकांच्या टाळ्यांचा पाऊस पडला होता. दूरदर्शनवरील चिमणराव गुंड्याभाऊ ही मालिका गाजली. त्यात चिमणरावांच्या भूमिकेत दिलीपजी झळकले. त्यांची सोज्वळता आणि हास्याच्या नजाकतीची घराघरात ते पोचले होते. दिलीप प्रभावळकर यांनी मराठीसह हिंदी चित्रपटसृष्टीमध्येही आपली छाप सोडली. एक डाव भूताचा, कथावस्तू, शबीर, दशावतार, बाबा कुठे आहात. हिंदी चित्रपटामध्ये मुन्नाभाई MBBS मधील महात्मा गांधींची भूमिका अत्यंत गाजली. ही भूमिका इतकी परिणामकारक होती की प्रेक्षकांना महात्मा गांधींचा आवाज आणि चेहरा यांच्यात ते दिसायला लागले होते. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता मुन्नाभाई MBBS, संगीत नाटक अकादमी, महाराष्ट्र शासनाचे विविध पुरस्कार अशा सर्वात महत्त्वाच्या लोकांच्या मनात प्रेम आणि आदर. दिलीपजी कधीही स्टारडमच्या झगमगाटात गेले नाहीत आणि आजही ते साधेपणाने, अभ्यासाने आणि परिश्रमाने नवनवीन भूमिका करतात. लेखक, दिग्दर्शक, अभिनय, वाचन सगळं समरसून करतात. अभिनय हा केवळ अभिनय नाही, तो अभिनय देतो स्वतःलाही आणि प्रेक्षकांनाही. दिलीप प्रभावळकर यांची जीवनयात्रा ही एक सुंदर प्रेरणादायी गोष्ट आहे, जिथे शिक्षण, साधेपणा आणि प्रामाणिकपणा, कलेच्या बळावर ते एक मराठी रंगभूमीचे रत्न ठरले. त्यांच्या प्रवासातून आपण शिकतो, स्वप्न मोठी बघतो आणि त्यांचे जसे पाय अजूनही जमिनीवर आहे तसा ठेवण्याचा प्रयत्नही करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.